रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाकडून प्रभाग क्रमांक 5 मधील उमेदवारांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करून आपले उमेदवारी अर्ज दाखल केले.
शहरातील येणाऱ्या महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक 5 मधील 4 उमेदवारांनी आपले अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल केले. ढोल ताशांच्या गजरात आणि मोठ्या उत्साहात उमेदवारी अर्ज दाखल करताना कार्यकर्ते व समर्थकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. प्रभाग क्रमांक 5 अ मधून शिवम बलभीम सोनकांबळे, प्रभाग क्रमांक 5 ब मधून अर्चना अमर राजपूत, 5 क मधून माधवी उमेश काळे, तर प्रभाग क्रमांक 5 ड मधून सुजित लक्ष्मण कोकरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी बोलताना शिवम सोनकांबळे यांनी नागरिकांना आवाहन केले की येणाऱ्या महापालिका निवडणुकीत प्रभाग 5 मधील चारही उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करावे आणि जनतेची सेवा करण्याची संधी द्यावी. आम्ही निश्चित निवडून आल्यास 24 तास उपलब्ध राहून सर्वसामान्य जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर राहू, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
आम्ही सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 5 मधून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्ष आदरणीय लोकनेते राजाभाऊ सरवदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी प्रभाग क्रमांक 5 अ मधून शिवम बलभीम सोनकांबळे, त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 5 ब मधून अर्चना अमर राजपूत व त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 5 क मधून माधवी उमेश काळे व त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 5 ड मधून सुजित लक्ष्मण लोकरे या 4 उमेदवारांचा अर्ज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाच्या वतीने अधिकृतरित्या आम्ही जमा केला होता व तो अर्ज आज वैध झाला आहे. म्हणजेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्ष हा प्रभाग क्रमांक 5मध्ये मोठ्या जोमाने, मोठ्या हिमतीने व मागील अनेक वर्षापासून केलेल्या कार्याची पोचपावती मिळवण्यासाठी लोकांपर्यंत पोचणार आहे. तरी प्रभाग क्रमांक 5 मधील सर्व सुज्ञ नागरिकांना, सर्व महिलांना, युवकांना माझी विनंती आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाला मत म्हणजेच विकासाला मत, म्हणजेच महिला सक्षमीकरण व युवा सक्षमीकरणाला मत.
उमेदवारी अर्ज दाखल करताना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.